पुढच्यास ठेच मागचा शहाणा हे आपण नेहमी ऐकतो, पण पुढच्यास ठेच लागून मागचा जर शहाणा झालाच नाही तर मग पुढच्याचे प्रयत्न तर व्यर्थ जातातच, पण मागच्यांनाही पुन्हा दुखापत होण्याची संभावना वाढते. आणि म्हणून शिक्षकी पेशा वगळता मराठी साहित्यात पदवी घेणारे किंवा घेतलेले विद्यार्थी इतर काय काय गोष्टी करू शकतात यावर मी अगदी थोडक्यात बोलणार आहे, कारण मी स्वतः माझ्या करिअरमध्ये ज्या चुका केल्या त्या तुम्ही करू नयेत अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि यासाठी या विषयावर बोलण्यापूर्वी माझी एक थोडक्यात ओळख सांगणं मला महत्त्वाचं वाटतं, कारण त्यावरून तुम्ही माझ्या अनुभवाचा तोकडेपणा लक्षात घेऊन माझा सल्ला कितपत ऐकायचा हे ठरवू शकता. तर माझं 11वी 12वी सायन्स झालं, पण माझं सायन्समध्ये मन रमलं नव्हतं कधीच, मग त्यामुळे मी आर्ट्सला घेतला आणि नंतर स्पर्धा परीक्षेची माहिती कळाल्यावरती मी तयारी सुरू केली. आणि मग स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी मी पुण्यात आले आणि मग पूर्ण लक्ष माझं त्याकडे केंद्रित झालं. आणि मग मी दोनच प्लॅन ठरवले, एक UPSC आणि दुसरा जर UPSC नाही झालं तर शिक्षक. मराठीची मला आधीपासूनच आवड होती, त्यामुळे मी BAमध्ये मराठी साहित्य हा विषय ठेवला आणि मग माझा ऑप्शनलही मी तोच ठेवला. पण प्लॅन ए UPSC आणि प्लॅन बी शिक्षक या पलीकडे मी विचारच केला नाही, कारण शिक्षक होणं हे आत्ताच्या राजकीय किंवा जी परिस्थिती आहे त्याचा विचार, हा मुद्दा फार वेगळा आहे, यावर वेगळं डिस्कशन करता येईल, पण सध्या परमनंट शिक्षक होणं हा फार अवघड विषय आहे हे मला कळायला वेळ लागला. आणि नंतर मग आत्ता माझं BA झालं आहे, MA झालं आहे, UPSC तर झालेलीच नाही आहे, पण परमनंट शिक्षक होणं पण फार लांबची गोष्ट आहे. मग आता माझ्यासमोर करिअरमध्ये आर्थिक स्थैर्यासाठी काही पर्यायच उरत नाहीत. आणि मग सध्या शेवटचा अटेम्प्ट समजून मी UPSCची आत्ता वर्षभर तयारी करायचं ठरवलं आहे आणि म्हणून माझी सध्या तयारी सुरू आहे. पण काही गोष्टी मनात सलत राहतात, कारण जर थोडा पुढचा विचार करून अजून इतर गोष्टी जर मी माझ्या डिग्रीसोबत आणि या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसोबत केल्या असत्या तर आज मला आर्थिक चणचण भासली नसती किंवा नोकरी सहज मिळाली असती. पण आता ते प्रश्न आहेत, मग याच गोष्टी तुम्ही चुकवू नयेत म्हणून आज बोलायचं ठरवलं मी. तर यामध्ये काही गोष्टी मी थोडक्यात सांगते मुद्देसूद. तर पहिलं, फक्त BA किंवा MA करून नोकरी भेटत नाही, सोबत स्किल्स असावी लागतात, कौशल्य असावी लागतात. दुसरा मुद्दा, स्पर्धा परीक्षेचा निकाल तुमच्या मनासारखा लागेल याची शक्यता फक्त 1% असते किंवा UPSC सारख्या परीक्षांमध्ये त्याच्यापेक्षाही कमी. यासाठी भरपूर आकडेवारी आहे, तुम्हाला ती गुगल वगैरेवरती भेटून जाईल. तिसरा मुद्दा म्हणजे मग आता प्रश्न पडतो की स्किल्स नेमके कोणते आणि नोकरी कशा स्वरूपाची असते. तर सगळ्यात पहिलं स्किल म्हणजे इंग्रजीवरती कमांड असलीच पाहिजे.
आता तुम्ही म्हणाल की मी स्वतः मराठी केले आहे आणि आपण महाराष्ट्रात राहतो, मराठीचा अभिमान असला पाहिजे, मग तुम्ही असं कसं काय म्हणू शकता? तर पहिली गोष्ट, मी स्वतः मराठीमध्ये पदवी घेतलेली आहे आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे, याचा मला कधीच पश्चाताप होत नाही. मी मेसेजपासून ते बोलण्यापर्यंत मराठी भाषा अगदी अभिमानाने वापरते, देवनागरी लिपीचा वापर करते, अगदी टायपिंगमध्ये सुद्धा मेसेज करताना. पण म्हणून इंग्रजीचा धिक्कार करून सध्याच्या काळात चालत नाही याची मला जाणीव नाही असं नाही, कारण इंग्रजी ही व्यवसायाची, व्यवहाराची भाषा आहे, ती आपल्याला आलीच पाहिजे. दुसरा मुद्दा की मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तिन्ही भाषांवरती आपलं उत्तम प्रभुत्व असायलाच पाहिजे. तिसरा मुद्दा की या व्यतिरिक्त, म्हणजे मराठी, इंग्रजी आणि हिंदी व्यतिरिक्त कमीत कमी एक परकीय भाषा आपण शिकलीच पाहिजे. मग त्यामध्ये German, French, Chinese, Japanese, Russian कोणतीही असू शकते. यामधून बऱ्याच संधी आहेत, त्यातल्या अगदी मी 2-3 ज्या मला माहीत आहेत त्या सांगते. त्यामध्ये तुम्ही भाषांतर करू शकता, त्यानंतर या विषयाचे तुम्ही भारतामध्ये क्लासेस घेऊ शकता, आणि तिसरा की परदेशात जाऊन हीच भाषा येणाऱ्या लोकांना तुम्ही हिंदी किंवा मराठी शिकवू शकता. अशा संधी आहेत आणि यामध्ये हे स्किल्स असणारे लोकं खूप कमी आहेत, त्यामुळे यामध्ये आर्थिक स्थैर्य भरपूर आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला ती भाषा अगदी उत्तम प्रकारे शिकावी लागेल आणि म्हणून ते शिकणं अगदी BAच्या फर्स्ट इयर, सेकंड इयर किंवा आत्ता जरी ज्या स्टेजमध्ये असाल, जितक्या लवकर सुरू कराल तितकं उत्तम. चौथा मुद्दा काय की अवांतर वाचन केलंच पाहिजे. जे ज्या तुम्हाला भाषा येतात, म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी, असं सर्वांगीण वाचन असलं पाहिजे. पाचवा मुद्दा की वर्तमानपत्र वाचलंच पाहिजे. तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असा किंवा नसा त्याचा काही फरक पडत नाही. तुमचं ज्ञान हे फक्त ज्या विषयामध्ये तुम्ही डिग्री घेत आहात त्यापुरतं मर्यादित न राहता सर्वांगीण ज्ञान असायला पाहिजे. कारण एक भाषेचे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी म्हणून तुम्ही ज्यावेळेस समीक्षा करता किंवा मग समीक्षा चित्रपटाची असेल, पुस्तकाची असेल, त्यावेळेस तुम्हाला राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र या सर्व विषयांचं ज्ञान असलंच पाहिजे आणि त्यासाठी वर्तमानपत्रासारखा चांगला सोर्स नाही. आणि सहावा मुद्दा म्हणजे नेट सेटचा अभ्यास, जे शिक्षक होण्यासाठी ज्या परीक्षा असतात कंपल्सरी, सध्या तरी त्या कंपल्सरी आहेत, त्यामुळे त्याचा अभ्यास प्रथम वर्षापासूनच BAच्या सुरू करायचा किंवा आत्ता तुम्ही जर सेकंड इयर, थर्ड इयरमध्ये असाल तरी जितक्या लवकरात लवकर तो अभ्यास सुरू करता येईल तो केला पाहिजे. कारण MA झाल्यानंतर किंवा MA करत असताना हा अभ्यास सुरू करणं म्हणजे फार उशीर झालेला असतो. ही गोष्ट आत्ता माझ्या लक्षात येते.
म्हणजे PhDसाठी तुम्हाला अडचण येणार नाही जितक्या लवकर तुम्ही नेट सेटचा अभ्यास कराल तितकं. तर हे जे 6 मुद्दे आहेत ह्या कंपल्सरी आहेत. म्हणजे फक्त BA करणं ही चूक करू नका. दुसरं, स्किल्स तुम्हाला आल्याच पाहिजेत. फक्त स्पर्धा परीक्षा करून BA करून काही होत नाही. तिसरं म्हणजे की स्किल्स कोणते, नोकरी काय, तर त्यामध्ये इंग्रजी आलं पाहिजे तुम्हाला, मराठी, हिंदी, इंग्रजीवर कमांड असली पाहिजे, एक परकीय भाषा आली पाहिजे, अवांतर वाचन केलं पाहिजे, वर्तमानपत्र वाचलं पाहिजे आणि सेटनेटचा अभ्यास जितक्या लवकर सुरू करता येईल तितका केला पाहिजे. ह्या गोष्टी कंपल्सरी आहेत. त्यानंतर या वगत तुम्हाला अजून करिअरच्या काय संधी आहेत किंवा कोणते कोर्स तुम्ही करायला पाहिजे, तर त्यामध्ये प्रूफ रीडिंग येतं, मराठी टायपिंग येतं किंवा प्रकाशन संस्था कशा कार्य करतात, तर त्यामध्ये भरपूर नोकऱ्या असतात. तर या गोष्टीही तुम्ही करू शकता. आता यासारख्या अनेक संधी आहेत. मी काही करिअर एक्सपर्ट नाही किंवा मला फार ज्ञान आहे असंही नाही, पण मुद्दा हा आहे की मी ज्या चुका केल्या त्यातून मी हे सगळं शिकले. कारण ह्या सगळ्या गोष्टी जर मी आधीच सुरू केल्या असत्या तर कदाचित आत्ता माझ्यासमोर UPSC वगळता इतर पर्याय उपलब्ध असले असते. आता या चॅनलवरती 100-110 व्यक्ती आहेत, त्यातील एकाला जरी माझ्या अनुभवातून धडा घेऊन काहीतरी फायदा झाला तरी मला फार आनंद होईल. कारण आत्ता मी ज्या वयात आहे, म्हणजे मी आता 24 वर्षांची आहे, तेव्हा आर्थिक चणचण काय असते हे खरं कळायला लागतं. कारण फर्स्ट इयर BA पूर्ण होईपर्यंत फार उत्साह असतो आणि ओव्हर कॉन्फिडन्स असतो की आपण काय उद्याच कलेक्टर होतो आहे. पण तसं नसतं. तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा माझा उद्देश मुळीच नाही आहे, पण आपण सगळेच फक्त टॉपर्स टॉक ऐकतो, यशस्वी लोकांचं ऐकतो आणि आपल्याला तेच सगळं खरं वाटायला लागतं. पण ते लोकं अगदी 1-2% असतात, बाकीचे जे 99% असतात त्यांचे अनुभव पण तुम्ही ऐकायला पाहिजेत आणि एक बॅकअप प्लॅन म्हणून किंवा एक कुशन म्हणून या गोष्टींचा वापर करण्यासाठी का होईना पण ह्या स्किल्स तुमच्याकडे असल्या पाहिजेत. कारण यशस म्हणजे मला हेही माहिती आहे की मी माझ्या करिअरमध्ये काहीतरी करेल, यशस्वी असेल आणि तुम्हीही अगदी यशस्वी व्हाल याची मला खात्री आहे. पण फक्त काही चुका जर तुम्ही टाळल्या, थोडी जास्त मेहनत जर घेतली तर आयुष्यातली महत्त्वाची जी वर्ष असतात, म्हणजे तुमच्या 18-20 वर्षापासून ते 25-30पर्यंत, तेव्हा तुम्हाला छान आयुष्य.